नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. एचआयव्ही आणि एड्सग्रस्तांसोबत भेदभाव होऊ नये यासाठी एचआयव्ही आणि एडस् कायद्याच्या मसुद्यातल्या सुधारणांना केंद्रीय मंत्रिमंडळाची मान्यता. जम्मू काश्मीरमध्ये नियंत्रण रेषेजवळ पाकिस्तानकडून युद्धबंदी कराराचा भंग सुरूच, पुँछ आणि राजौरी जिल्ह्यात गोळीबार. दहशतवादाच्या मुद्द्यावर पाकिस्तानला एकाकी पाडण्याच्या भारताच्या भूमिकेशी श्रीलंका सहमत. सर्जिकल स्ट्राईकविषयी शंका उपस्थित करणं म्हणजे लष्कराच्या उत्तुंग कामगिरीचा अवमानच, व्यंकय्या नायडू. सवंग प्रसिद्धीसाठी काही लोक सर्जिकल हल्ल्याचं राजकारण करत आहेत, केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर. छत्तीसगडमधल्या बस्तर भागात 57 माओवादी आणि 297 समर्थकांची शरणागती. आदर्श सोसायटीसंदर्भात सीबीआयचा अहवाल समाधानकारक नाही, मुंबई उच्च न्यायालय. 4 बेनामी सदनिकांचा अधिक तपास करण्याचे निर्देश. ठाणे जिल्ह्यात परदेशी नागरिकांना फसवणाऱ्या बोगस कॉल सेंटर्सवर पोलिसांचा छापा, 750 जण ताब्यात. आणि भारतात होणाऱ्या यंदाच्या कबड्डी विश्वचषक स्पर्धेमधून पाकिस्तानला वगळण्याचा आंतरराष्ट्रीय कबड्डी महासंघाचा निर्णय. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. एचआयव्ही आणि एड्स बाधितांच्या अधिकारांची जपणूक करणाऱ्या एचआयव्ही आणि एड्स विधेयक 2014च्या मसुद्यात सुधारणा करायला केंद्रीय मंत्रिमंडळानं आज मान्यता दिली. यामुळे आपल्या समवेत भेदभाव करण्यात येत असल्याचा एचआयव्हीग्रस्तांनी केलेल्या तक्रारींची चौकशी करण्यासाठी औपचारिक यंत्रणा उभारण्याबरोबरच कायदेशीर दायित्वही निश्चित व्हायला मदत होणार आहे. नोकरी, शैक्षणिक संस्था, आरोग्य सेवा, सरकारी वा खासगी कार्यालयातला वावर यासह इतर ठिकाणी एचआयव्ही बाधितांबरोबर भेदभाव करता येणार नाही असं यामध्ये स्पष्टपणे नमूद करण्यात आलं आहे. नोकरी मिळवण्यापूर्वी एचआयव्ही संदर्भातली तपासणी आवश्यक करण्यालाही प्रतिबंध करण्यात आला आहे. कोणत्याही व्यक्तीला आपण एचआयव्हीग्रस्त असल्याचं जाहीर करण्याची सक्ती करता येऊ शकत नाही, त्यासाठी त्याची पूर्वपरवानगी आवश्यक राहील असंही विधेयकात म्हटलं आहे. रशियामधल्या व्हँकोर तेल क्षेत्रात अतिरिक्त 11% भाग भांडवल खरेदी करायला ONGC विदेश कंपनीला संमती देण्याचा निर्णयही आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला.
कच्छमध्ये सीमा सुरक्षा दलानं एका पाकिस्तानी नौकेसह त्यावरच्या 7 ते 8 जणांना ताब्यात घेतलं आहे. जम्मू काश्मीरमध्ये नियंत्रण रेषेजवळ पूंछ आणि राजौरी जिल्ह्यात पाकिस्ताननं शस्त्रसंधीचा भंग करत उखळी तोफांचा मारा करून गोळीबारही केला. पूंछ सेक्टरमधल्या कृष्णा घाटी आणि राजौरीमधल्या नौशेरा भागात काल संध्याकाळी पाकिस्ताननं जोरदार गोळीबार केल्याची माहिती संरक्षण दलाच्या सूत्रांनी दिली. भारतीय सैन्यानंही त्याला चोख प्रत्युत्तर दिलं आहे. नौशेरा भागात आज सकाळपर्यंत अधूनमधून गोळीबार सुरूच होता. यामध्ये जीवितहानी झाल्याचं वृत्त नाही. दरम्यान पाकव्याप्त काश्मीरमध्ये भारतानं दहशतवाद्यांविरोधात केलेल्या कारवाईला आंतरराष्ट्रीय समुदायानंही पाठिंबा द्यायला हवा, असं युरोपीय संसदेचे उपाध्यक्ष रायझार्ड जार्नेकी यांनी म्हटलं आहे. दहशतवादाविरोधातल्या लढ्यात भारताला आंतरराष्ट्रीय पाठिंबा मिळायला हवा, असं मत त्यांनी व्यक्त केलं. दहशतवादाविरोधात सर्व जगानं एकत्र येऊन खंबीरपणे त्याला निपटारा करण्याची आणि दहशतवादी गटाला कुठेही आश्रयस्थान मिळणार नाही याची खातरजमा करण्याची वेळ आली आहे, असंही त्यांनी बजावलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली सुरक्षा विषयक मंत्रिमंडळ समितीची आज नवी दिल्लीत बैठक झाली. पाकव्याप्त काश्मीरमध्ये दहशतवादी तळांवर भारतानं सर्जिकल स्ट्राईक केल्यानंतरच्या सुरक्षा विषयक परिस्थितीवर या बैठकीत चर्चा करण्यात आली. आंतरराष्ट्रीय रेषा तसंच नियंत्रण रेषेजवळच्या परिस्थितीची माहिती यावेळी देण्यात आली. सर्जिकल स्ट्राईकनंतर नियंत्रण रेषेजवळ पाकिस्तानकडून गोळीबार आणि उखळी तोफांचा मारा वारंवार करण्यात येतोय. श्रीलंकेचे पंतप्रधान रनिल विक्रमसिंघे यांनी आज नवी दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. उभय देशांमधले संबंध अधिक दृढ करण्याच्या दृष्टिकोनातून ही भेट महत्त्वपूर्ण आहे. दहशतवादाच्या मुद्द्यांवर पाकिस्तानला एकाकी पाडण्याच्या भारताच्या भूमिकेला श्रीलंकेनं समर्थन दिलं आहे. याआधी विक्रमसिंघे यांनी परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांची भेट घेतली. भारतानं पाकव्याप्त काश्मीरमध्ये केलेल्या सर्जिकल अर्थात लक्ष्यभेदी हल्ल्यांचे पुरावे मागणं किंवा त्याबद्दल चर्चा करणं हा लष्करानं केलेल्या उत्तुंग कामगिरीचा अपमानच होय, अशा शब्दात केंद्रीय मंत्री व्यंकय्या नायडू यांनी आज शंकेखोर लोकांची कान उघडणी केली. ते आज नवी दिल्लीत एका कार्यक्रमाच्या वेळी पत्रकारांशी बोलत होते.
अंग्रेजी में कहावत है, Pakistan is like a thief keeping quiet after bitten by Scorpio. That is the situation of Pakistan. इसलिए इसके बारे में देश में चर्चा करना ये आर्मी का अपमान करना होगा। कारण क्या है, ये वक्तव्य वेंकैया नायडू ने नहीं दिया, नहीं तो मनोहर पर्रिकर ने नहीं दिया। ये वक्तव्य डायरेक्टर जनरल मिलिट्री ऑपरेशंस खुद मिलिट्री ने स्पष्ट रूप में पूरा डिटेल्स देश के सामने बताया और साथ ही साथ सर्वदलीय बैठक बुला के वो सबसे भी शेयर किया और इसके ज्यादा शेयर करना देश के हित में है क्या, सोचना चाहिए।
भारतानं केलेल्या सर्जिकल हल्ल्यांबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित करणं म्हणजे एका अर्थी भारतीय लष्कराच्या क्षमता आणि वचनबद्धतेबद्दल शंका घेण्यासारखं आहे, असं ते म्हणाले. अशा बेजबाबदार शेरेबाजीला कोणताही प्रतिसाद देण्याची गरज नाही, असंही नायडू यांनी स्पष्ट केलं. कोणाशीही मुद्दाम युद्ध छेडण्यात भारताला स्वारस्य नसलं तरी कोणी डिवचल्यास त्याला कठोर प्रत्युत्तर देण्यात येईल, असं प्रतिपादन त्यांनी कार्यक्रमात केलं. छत्तीसगडमध्ये सुकमा जिल्ह्यात बस्तर या आदिवासी भागात 57 नक्षलवादी आणि त्यांचे 297 समर्थक काल शरण आले. छत्तीसगडच्या इतिहासातली नक्षलवाद्यांनी शरणागती पत्करल्याची ही मोठी घटना आहे. बस्तर क्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक आणि अन्य वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसमोर हे नक्षलवादी शरण आले. त्यांनी त्यांच्याकडची 17 शस्त्रही पोलिसांच्या हवाली केली. शरणागतांपैकी 26 जणांवर विविध इनामं जाहीर झालेली आहेत. सरकारच्या पुनर्वसन धोरणानुसार या शरणागतांना मदत करण्यात येईल, असं पोलीस महानिरीक्षकांनी सांगितलं. सवंग प्रसिद्धीसाठी काही लोक सर्जिकल हल्ल्याचं राजकारण करत असल्याचा आरोप केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर यांनी केला आहे. मुंबईत सह्याद्री अतिथीगृहात ते आज पत्रकारांशी बोलत होते. सैन्य दलांच्या मनोबलावर या राजकारणाचा विपरीत परिणाम होणार नाही, पण पाकिस्तानला मात्र त्याचा फायदा होऊ शकतो, असं ते म्हणाले. सर्जिकल हल्ल्याचं सर्व भारतीयांकडून स्वागत होत असताना काँग्रेसला मात्र सैन्याचं आणि पंतप्रधानांचं कौतुक पचत नाही, असा आरोप त्यांनी केला. सर्जिकल हल्ल्याची चित्रफीत पंतप्रधानांकडे सुपूर्द करण्यात आली असून ती प्रसिद्ध करण्याबाबतचा निर्णय पंतप्रधानच घेतील, असं ते म्हणाले. वादग्रस्त आदर्श सोसायटी प्रकरणी सीबीआयचा अहवाल समाधानकारक नाही, असं मुंबई उच्च न्यायालयानं सांगितलं आहे. 4 बेनामी सदनिकांसंदर्भात तपास करण्याचे निर्देशही न्यायालयानं सीबीआयला दिले आहेत. बोगस कॉल सेंटर्स चालवून टॅक्स सेटलमेंट प्रकरणी परदेशी नागरिकांकडून कोट्यवधी रुपये उकळणाऱ्या ठाणे जिल्ह्यातल्या मीरा रोडच्या 9 कॉल सेंटर्सवर ठाणे पोलिसांनी काल रात्री छापे टाकले आणि सुमारे 750 लोकांना ताब्यात घेतले. अमेरिकेतल्या काही बड्या लोकांच्या इशाऱ्यावर ही कॉल सेंटर्स चालवली जात होती. यामध्ये अमेरिकेसह अनेक देशांमध्ये फोन करून कर प्रकरणी धमकावून हजारो डॉलर्स उकळले जात होते, असं ठाण्याचे पोलीस आयुक्त परमवीर सिंग यांनी सांगितलं. हे आंतरराष्ट्रीय रॅकेट असून त्यांनी कोट्यवधी रुपयांची खंडणी वसूल केल्याचंही परमवीर सिंग म्हणाले. मीरा रोड इथल्या 3 ठिकाणी टाकलेल्या या छाप्यांमध्ये सुमारे 200 पोलीस अधिकारी आणि कर्मचारी सहभागी झाले होते. आमचे ठाणे इथले प्रतिनिधी मिलिंद लिमये यांनी याबद्दल दूरध्वनीवरून सविस्तर माहिती दिली.
बोगस कॉल सेंटर चालवून परदेशी नागरिकांकडून कोट्यवधी रुपयांच्या रकमा उकळणाऱ्या 9 कॉल सेंटर्सवर काल ठाणे पोलिसांनी रात्री छापा घालून सुमारे 750 लोकांना ताब्यात घेतलं आहे. ठाणे जिल्ह्यातल्या मीरा रोड इथे हे छापे काल घालण्यात आले. अमेरिकेतल्या काही सूत्रधारांच्या मार्फत आलेल्या माहितीच्या आधारे, ज्याला कॉल सेंटर्सच्या भाषेमध्ये डेटा असं म्हणतात, असे डेटा या इथल्या बोगस कॉल सेंटर्सला मिळत होते आणि हे बोगस कॉल सेंटर्स या डेटाच्या आधारे अमेरिकेतल्या काही नागरिकांना फोन कॉल करायचे आणि तिथून त्यांना त्यांचे टॅक्सेस असतील किंवा इतर काही गोष्टी असतील या संदर्भामध्ये त्यांचे फार मोठे प्रश्न निर्माण झालेले आहेत आणि हे प्रश्न सोडवण्याच्या बदल्यामध्ये काही रकमांची मागणी करायचे आणि या रकमा वॉलमार्ट किंवा तत्सम अशा मोठ्या कंपन्यांची व्हाउचर्स, गिफ्ट व्हाउचर्स किंवा कार्ड ही त्यांच्या बदल्यामध्ये घ्यायचे आणि त्या कार्डचा नंबर घेऊन त्यातून त्या रकमा वळत्या करून घ्यायचे. अमेरिकेत बसणारे हे जे सूत्रधार होते हे या मिळालेल्या रकमांमधले 30% रक्कम स्वतःकडे ठेवायचे आणि 70% रकमा भारतीय लोकांकडे ट्रान्सफर करायचे. अशा माध्यमातून हे आंतरराष्ट्रीय रॅकेट चालत असल्याची माहिती पोलिसांकडून काल मिळाली होती. रात्री ठाण्याचे पोलीस आयुक्त परमवीर सिंग यांनी अशा पद्धतीचं हे रॅकेट हे मोठ्या प्रमाणावर चालू असून याच्यामध्ये कोट्यावधी रुपयांच्या किंवा कोट्यावधी डॉलर्सचा व्यवहार झाल्याची माहिती, प्राथमिक माहिती माध्यमांसमोर दिलेली होती. हे छापासत्र अद्यापही सुरू असून बरेचसे लोकांना या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलेलं आहे. सुमारे 750 लोक ताब्यात घेण्याची माहिती पोलिसांनी दिलेली आहे. आज दुपारी 1:30च्या सुमारास ठाण्याचे पोलीस आयुक्त या संदर्भामध्ये एक पत्रकार परिषद करणार असून ही मोडस ऑपरेंडी म्हणजे ही जी कार्यपद्धती होती ही नेमकी कशी चालायची या संदर्भामध्ये अधिक माहिती देतील. काल रात्रीपासून 3 ठिकाणी म्हणजे मीरा रोड मधल्या 3 वेगवेगळ्या ठिकाणी हे छापे घालण्यात आले. जवळजवळ 9 कॉल सेंटर्स वरती हे छापे घालण्यात आले आणि या कारवाईमध्ये ठाणे ग्रामीण आणि ठाणे शहर पोलीस असे मिळून पोलीस अधिकारी आणि कर्मचारी असे 200 जणांनी या कारवाईमध्ये भाग घेतला होता. मिलिंद लिमये, दूरदर्शन बातम्यांसाठी, ठाणे.
नव्यानं स्थापन झालेल्या पनवेल महानगरपालिकेच्या सभागृहात महापालिकेचे आयुक्त डॉ. सुधाकर शिंदे यांनी आज पहिली पत्रकार परिषद घेतली. पनवेल शहर आणि महानगरपालिकेमध्ये समाविष्ट करण्यात आलेल्या 29 गावांच्या स्वच्छतेचा आणि त्या गावातले रस्ते आणि साफसफाईच्या नियोजनाची यावेळी शिंदे यांनी माहिती दिली. महापालिका स्थापनेनंतर तातडीनं शहरातले अनधिकृत फलक आणि होर्डिंग्ज विरोधात धडक मोहीम राबवत ते काढून टाकण्यात आले आहेत. पुन्हा जर अनधिकृत फलक लावले तर त्यांच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल करण्यात येईल असं शिंदे यांनी सांगितलं. 2017पर्यंत पनवेल शहर स्मार्ट आणि स्वच्छ करण्याचा निर्धार शिंदे यांनी व्यक्त केला.
विद्यापीठांनी संशोधनावर भर दिला पाहिजे असं प्रतिपादन केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांनी केलं आहे. ते काल बिहारमध्ये मोतीहारी इथं महात्मा गांधी केंद्रीय विद्यापीठाच्या पहिल्या अभ्याससत्राच्या उद्घाटनप्रसंगी बोलत होते. विद्यापीठीय शिक्षणाचा दर्जा तिथल्या संशोधनाच्या गुणवत्तेनुसार ठरतो हे त्यांनी बोलताना अधोरेखित केलं. विद्यापीठं म्हणजे केवळ पदव्या छापणारी यंत्र नव्हेत असं ते म्हणाले. सर्वांना शिक्षण, चांगलं शिक्षण हे केंद्र सरकारचं नवं ब्रीदवाक्य असून दारिद्र्य निर्मूलनाचं एक साधन म्हणून शिक्षणाकडे बघण्याचा दृष्टिकोन विकसित करण्याकडे सरकारचा कल असल्याचं ते म्हणाले. सवलतीच्या दरातला घरगुती गॅस सिलेंडर मिळवण्यासाठी आधार कार्ड अनिवार्य करण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतला आहे. ज्यांच्याकडे आधार कार्ड नसेल त्यांना ते प्राप्त करण्याकरता येत्या 30 नोव्हेंबरपर्यंतचा अवधी सरकारनं देऊ केला आहे. ही अधिसूचना सरकारनं जाहीर केली असून ती आसाम, मेघालय तसंच जम्मू आणि काश्मीर ही राज्य वगळता सर्व राज्यांना ताबडतोब लागू करण्यात आली आहे. नवरात्रोत्सव आणि दिवाळीमध्ये आवाजावर निर्बंध येऊ नयेत यासाठी ध्वनी प्रदूषणाचं प्रमाण ठरवणारी डेसिबल मीटर्स खरेदी करण्यात राज्य सरकार मुद्दाम वेळकाढूपणा करतंय असे ताशेरे मुंबई उच्च न्यायालयानं ओढले आहेत. ध्वनी प्रदूषणाबाबत तक्रारी करणाऱ्या काही याचिकांवरच्या सुनावणीदरम्यान न्यायालयानं आपली भूमिका स्पष्ट केली. याबाबत न्यायालयाचे निर्देश धुडकावल्याबद्दल राज्याच्या गृह विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव के. पी. बक्षी यांच्यावर गुन्हेगारी खटला चालवण्याची तंबी न्यायालयानं दिली असून येत्या 17 तारखेपूर्वी त्यांनी न्यायालयात हजर राहायला सांगितलं आहे. राज्याच्या गृह खात्यानं 1843 डेसिबल मीटर्स खरेदी करावीत असे निर्देश न्यायालयानं यावर्षी जानेवारी महिन्यात दिले होते. अकोला जिल्ह्यातल्या नागरिकांना उत्तम आरोग्य सुविधा मिळाव्यात म्हणून प्रधानमंत्री स्वास्थ्य सुरक्षा योजनेअंतर्गत विशेषोपचार रुग्णालय बांधण्यात येणार आहे. त्याचा शिलान्यास येत्या 7 तारखेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होईल अशी माहिती पालकमंत्री रणजित पाटील यांनी काल अकोल्यात पत्रकार परिषदेत दिली. या रुग्णालयासाठी केंद्र सरकारकडून 120 तर राज्य सरकारकडून 30 कोटी रुपये मंजूर झाल्याचं ते म्हणाले. सोलापूर इथल्या उजनी धरण जलाशयातल्या पाण्याचं सार्वजनिक आरोग्य राज्यमंत्री आणि पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते काल विधिवत पूजन करण्यात आलं. आतापर्यंत उजनी धरण सुमारे 110% भरलं असून जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी आणि नागरिकांनी पाण्याचा वापर काटेकोरपणे करावा तसंच शेतकऱ्यांनी ऊसाची लागवड करताना ती ठिबक सिंचनावर करावी असं आवाहन देशमुख यांनी केलं.
आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत निवडणुकांसाठी कार्यकर्त्यांनी सज्ज राहावं असं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी काल अहमदनगर इथं केलं. या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आयोजित करण्यात आलेल्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात त्या बोलत होत्या. पक्षाचा विचार आणि कार्यक्रम तळागाळातल्या कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचवून कार्यकर्त्यांनी पक्षाला बळकटी द्यावी असं आवाहन त्यांनी केलं. पश्चिम महाराष्ट्रात आगामी जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकांमध्ये युतीतल्या पक्षांसोबत सन्मानपूर्वक जागा वाटप झालं नाही तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया स्वबळावर निवडणूक लढवेल अशी माहिती पक्षाचे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष प्राध्यापक शहाजी कांबळे यांनी काल कोल्हापुरात दिली. या निवडणुकांच्या पूर्वतयारीकरता आयोजित करण्यात आलेल्या निर्धार मेळाव्यात ते बोलत होते. कोल्हापूर जिल्ह्यात जिल्हा परिषदेच्या 25 आणि पंचायत समित्यांच्या 50 जागा स्वबळावर लढवण्याचा ठराव करण्यात आल्याचं पक्षाचे जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे यांनी सांगितलं. त्याचबरोबर मराठा आरक्षणाला पाठिंबा आणि 1 लाख उत्पन्न असलेल्या सर्व जाती धर्माच्या लोकांना प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुलं मिळावीत यासह अनेक ठराव या मेळाव्यात करण्यात आले. शाश्वत अन्न सुरक्षेसाठी डाळी या मध्यवर्ती संकल्पनेवर आधारित राष्ट्रीय विज्ञान चर्चासत्राचं उद्घाटन झालं. यावेळी राष्ट्रीय विज्ञान संग्रहालय परिषदेचे महासंचालक AS Manekar उपस्थित होते. डाळींच्या विषयावर देशभरातल्या 40,000 शालेय विद्यार्थ्यांनी विचार मांडले. त्यापैकी प्रत्येक राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातून एक याप्रमाणे निवडले गेलेले 33 विद्यार्थी या परिषदेत सहभागी झाले. या परिषदेत सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांना पारितोषिकं देण्यात आली. यामध्ये महाराष्ट्रातल्या श्रेयस दादासाहेब श्रीराम या विद्यार्थ्याला द्वितीय क्रमांकाचं 12,000 रुपयांचं पारितोषिक देण्यात आलं. मानेकर यांनी यावेळी बोलताना यशस्वी विद्यार्थ्यांचं कौतुक करून या उपक्रमाची सविस्तर माहिती दिली.
प्रसार व्हावा, लोकांमध्ये वैज्ञानिक प्रवृत्तीची म्हणजे वाढ व्हावी आणि प्रत्येक गोष्टीमागे काहीतरी विज्ञान आहे आणि लोकांनी वैज्ञानिक विचार करावा, अंधश्रद्धांवरती विश्वास ठेवू नये, असा एक विचार सरणी वाढीस लागावी म्हणून राष्ट्रीय विज्ञान संग्रहालय परिषद ही नेहमी प्रयत्नशील असते.
कलाकार दिनेश कुरेकर यांच्या विणकामाच्या उत्कृष्ट कलाकृतींचं प्रदर्शन मुंबईत जहांगीर कला दालनात भरवण्यात आलं आहे. या प्रदर्शनाचं उद्घाटन ॲक्सिस बँकेच्या सहयोगी उपाध्यक्ष अमृता फडणवीस यांनी केलं. कार्यक्रमात दिलीप डे यांची प्रमुख उपस्थिती होती. येत्या 10 ऑक्टोबरपर्यंत सकाळी 11 ते संध्याकाळी 7 या वेळेत हे प्रदर्शन सर्वांसाठी खुलं राहणार आहे.
सर्वधर्मीयांचा आनंदोत्सव असणाऱ्या हिंगोली दसरा महोत्सवानं यंदा 162व्या वर्षात पदार्पण केलं आहे. कयाधू नदीकाठच्या नागा साधूंच्या मठातल्या संत मानदास यांनी 1855 मध्ये लोकसहभागातून या महोत्सवाची मुहूर्तमेढ रोवली. त्या काळी रामलीला, शरीर सौष्ठवाचे खेळ, मल्लांचे आखाडे आदी उपक्रम या महोत्सवात राबवले जात. आता बदलत्या काळातही सर्वधर्मीय प्रेक्षक एकत्रितपणे रामलीलेचा आनंद घेतात हे इथलं वैशिष्ट्य. यावर्षी या महोत्सवानिमित्त भव्य कृषी आणि औद्योगिक प्रदर्शन आयोजित करण्यात आलं आहे. त्यात खाद्यपदार्थ, सौंदर्य प्रसाधनं, आभूषणं, गृहोपयोगी वस्तू यासंबंधीचे स्टॉल्स लावण्यात आले आहेत. या महोत्सवात विविध मनोरंजक उपक्रमांची रेलचेल आहे. यंदा हनुमान, रावण, मेघनाद, शूर्पणखा यांच्यासह जटायू, हरिण, हत्ती, घोडे आदी मूर्ती बनवताना बांबूंसह पर्यावरणपूरक वस्तूंचा वापर करण्यात आला आहे. रविवारी 2 ऑक्टोबरला हनुमंताच्या शोभायात्रेनं सुरू झालेल्या या महोत्सवाची सांगता विजयादशमीला रावण दहनानं होणार आहे. औरंगाबादमध्ये शिक्षक मोर्चादरम्यान मृत्युमुखी पडलेले पोलीस कर्मचारी राहुल कांबळे यांना औरंगाबाद पोलीस आयुक्तालयात आज बंदुकीच्या 3 फैरी झाडून मानवंदना देण्यात आली. राज्यात प्रथमच पोलीस कर्मचाऱ्याच्या मृत्यूनंतर पोलीस ध्वज अर्ध्यावर उतरवण्यात आला. पोलीस आयुक्त अमितेश कुमार, विभागीय आयुक्त उमाकांत दांगट यांच्यासह महापौर आणि आमदारांनीही कांबळे यांना श्रद्धांजली वाहिली. कांबळे यांच्या मृत्यूच्या पार्श्वभूमीवर राज्यातल्या सर्वच पोलीस कर्मचाऱ्यांची वैद्यकीय तपासणी करण्यात येणार असल्याची माहिती अमितेश कुमार यांनी दिली. दरम्यान औरंगाबादमध्ये शिक्षकांनी पोलिसांवर दगडफेक केल्याप्रकरणी 57 शिक्षकांना अटक करण्यात आली असून सुमारे 250 शिक्षकांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नागपूर महानगरपालिका आणि महाराष्ट्र बुद्धिबळ संघटनांच्या वतीनं राज्यस्तरीय महापौर चषक बुद्धिबळ स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. हौशी खेळाडूंसाठी आयोजित केलेल्या या स्पर्धेचं नागपूरचे महापौर प्रवीण दटके यांच्या हस्ते आज उद्घाटन झालं. 9 ऑक्टोबरपर्यंत चालणाऱ्या या स्पर्धेत राज्यातले जवळपास 200 खेळाडू सहभागी झाले आहेत. 6 वर्षांपासून ते 65 वर्ष वयापर्यंतच्या खेळाडूंनी आपला सहभाग नोंदवला आहे.
1700, 2000 आणि 2300 या प्रकारात ही स्पर्धा होणार असून एकूण 12 खेळाडूंची निवड केली जाणार आहे. हे खेळाडू पुढल्या महिन्यात मुंबईत होणाऱ्या राष्ट्रीय हौशी बुद्धिबळ स्पर्धेत राज्याचं प्रतिनिधित्व करणार आहेत. यावर्षीच्या कबड्डी विश्वचषक स्पर्धेतून पाकिस्तानला वगळण्याचा निर्णय आंतरराष्ट्रीय कबड्डी महासंघानं घेतला आहे. या स्पर्धा गुजरातमध्ये अहमदाबाद इथं येत्या 7 ऑक्टोबरपासून सुरू होणार आहेत. यजमान देश भारताशी वैरभाव बाळगल्याबद्दल महासंघानं पाकिस्तानला या स्पर्धेपासून दूर ठेवलं आहे. हवामान. गेल्या 3-4 दिवसांपासून राज्याच्या बहुतांश भागात पावसानं उघडीप घेतली आहे. ठाण्यात काल रात्री मुसळधार पाऊस झाला. पालघर परिसरात काही ठिकाणी सकाळी जोरदार सरी होत्या. आता मात्र पावसाचा जोर मंदावला आहे. रत्नागिरी जिल्ह्यात सतत पावसाची रिमझिम सुरू आहे. यवतमाळमध्येही रात्री पावसानं हजेरी लावली, मात्र आता जोर काहीसा ओसरला आहे. नांदेड, बीड, पुण्यासह सिंधुदुर्गातही पावसानं विश्रांती घेतल्याचं वृत्त आहे. येत्या 24 तासात उत्तर कोकणात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याचा इशारा हवामान खात्यानं दिला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. HIV आणि एड्सग्रस्तांसोबत भेदभाव होऊ नये यासाठी HIV आणि एडस् कायद्याच्या मसुद्यातल्या सुधारणांना केंद्रीय मंत्रिमंडळाची मान्यता. जम्मू काश्मीरमध्ये नियंत्रण रेषेजवळ पाकिस्तानकडून युद्धबंदी कराराचा भंग सुरूच. पुँछ आणि राजौरी जिल्ह्यात गोळीबार. दहशतवादाच्या मुद्द्यावर पाकिस्तानला एकाकी पाडण्याच्या भारताच्या भूमिकेशी श्रीलंका सहमत. सर्जिकल स्ट्राईकविषयी शंका उपस्थित करणं म्हणजे लष्कराच्या उत्तुंग कामगिरीचा अवमानच, व्यंकय्या नायडू. सवंग प्रसिद्धीसाठी काही लोक सर्जिकल हल्ल्याचं राजकारण करत आहेत, केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर. छत्तीसगडमधल्या बस्तर भागात 57 नक्षलवादी आणि 297 समर्थकांची शरणागती. आदर्श सोसायटी संदर्भात सीबीआयचा अहवाल समाधानकारक नाही, मुंबई उच्च न्यायालय. 4 बेनामी सदनिकांचा अधिक तपास करण्याचे निर्देश. ठाणे जिल्ह्यात परदेशी नागरिकांना फसवणाऱ्या बोगस 9 कॉल सेंटर्सवर पोलिसांचा छापा, 750 जण ताब्यात. आणि भारतात होणाऱ्या यंदाच्या कबड्डी विश्वचषक स्पर्धेतून पाकिस्तानला वगळण्याचा आंतरराष्ट्रीय कबड्डी महासंघाचा निर्णय. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर.